सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
वीज वितरण कार्यालयाला ठोकणार टाळे, पंधरा दिवसांचा अल्टिमेटम. वीज मंडळाच्या भोंगळ कारभाराला जबाबदार कोण? अदानीचे मीटर शहापूरकरांच्या बोडक्यावर. वीज मंडळाचे होणारे खाजगीकरण, बेसुमार वीज बिले, धनाढ्यांना सूट आणि सर्वसामान्यांची लूट अशी धोरणे राबवणाऱ्या वीज मंडळाचा कारभार पंधरा दिवसात न सुधारल्यास वीज मंडळाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा सज्जड इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज देण्यात आला. अदानीचे मीटर लावण्यात, वीज न भरल्यास मीटर कट करण्यात अग्रेसर असणारं वीज वितरण, सततच्या वीज पुरवठा खंडित होणे, मेंटेनन्सची कामं, आपत्ती काळात कर्मचारी संपर्कात नसणे याकडे मात्र कमालीचं दुर्लक्ष होत असल्याने या सर्वांवर तोडगा काढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, व्यापारी मंडळ आणि हॉटेल संघटना यांच्या वतीनं आज वीज वितरण कार्यालयात निषेध सभा आयोजित करण्यात आली. येत्या पंधरा दिवसात या समस्या सोडवल्या नाही तर कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी उपकार्यकारी अभियंता यादव इंगळे यांना देण्यात आला. शहर प्रमुख विजय देशमुख यांनी दिलेल्या निवेदनासंदर्भात आयोजित केलेल्या बैठकीत काशिनाथ तिवरे, रश्मी निमसे, डॉक्टर अजित पोद्दार, रवींद्र लकडे, बाळा निमसे, गणेश अवसरे, अविनाश शिंगे, स्वानंद शेलवले, जनक थेरानी, रमेश देशमुख, अश्विनी वारघडे, हेमंत मोरे, गिरीश भानुशाली, अतुल भालके, हर्षद राऊत, सुनील तांबडे, बिरारी सर, पूनम चंदे, विजया चव्हाण, महेश गवारी, भाऊ गवाळे यांच्यासह शिवसैनिक, व्यापारी मंडळाचे आणि हॉटेल संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.